नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मी डॉक्टर बी पी वाघ आपणा सर्वांचे मनस्वी हार्दिक स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्र हो, मागील व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण पूर्ण स्पर्धा या बाजाराच्या वैशिष्ट्यांच्या संदर्भात सविस्तर चर्चा केली आहे. तर आज आपण पूर्ण स्पर्धेच्या संदर्भात चर्चा करत असताना प्रामुख्याने पूर्ण स्पर्धेच्या बाजारामधील वस्तूंची किंमत कशाप्रकारे निश्चित होते या संदर्भाने चर्चा करणार आहोत की नेमकं पूर्ण स्पर्धा या बाजाराच्या प्रकारात वस्तूची किंमत कशा प्रकारे निश्चित होते, वस्तूची किंमत निश्चित करताना कशा प्रकारची प्रक्रिया असते या संदर्भातील सविस्तर माहिती विद्यार्थी मित्र हो आज आपणाला घ्यायची आहे. तर विद्यार्थी मित्र हो, पूर्ण स्पर्धेत वस्तूची किंमत कशा प्रकारे निश्चित होते हे समजून घेण्यापूर्वी अगदी थोडक्यात नेमकं पूर्ण स्पर्धा कशाला म्हणायचं या संदर्भातली अगदी थोडक्यात माहिती घेऊया. तसं म्हटलं तर पूर्ण स्पर्धा या बाजाराचा अर्थ आपण यापूर्वी बघितलेला आहे, परंतु नेमका पूर्ण स्पर्धा म्हणजे काय बघत असताना ज्या बाजारात बाजार स्थितीचे पूर्ण ज्ञान असलेले असंख्य ग्राहक व असंख्य विक्रेते असतात. बघा, पूर्ण स्पर्धा म्हणजे काय, तर ज्या बाजारात बाजार स्थितीचे पूर्ण ज्ञान असलेले असंख्य ग्राहक व असंख्य विक्रेते असतात, म्हणजे या बाजारामध्ये ग्राहकाची व विक्रेत्यांची संख्या असंख्य असते आणि त्यांना बाजारपेठेचं पूर्ण ज्ञान असतं. एवढंच नव्हे तर ते एकाच समतोल किमतीला एकजिनसी वस्तूची खरेदी विक्री करतात. म्हणजे एकाच किमतीला ते सर्व ग्राहक आणि विक्रेते जी एकजिनसी वस्तू असेल, आपण जिला होमोजिनियस प्रोडक्ट असं म्हणतो, त्या एकजिनसी वस्तूची खरेदी व विक्री ते एकाच समतोल किमतीला करतात. अशा प्रकारचा जो बाजार असेल त्या बाजाराला पूर्ण स्पर्धेचा बाजार असे म्हणतात. तर बघा विद्यार्थी मित्र हो, पूर्ण स्पर्धेचा बाजार म्हणजे काय, तर ज्या बाजारात बाजाराचे पूर्ण ज्ञान असलेले असंख्य ग्राहक व असंख्य विक्रेते असतात आणि जे एकाच समतोल किमतीला एकजिनसी वस्तूची खरेदी विक्री करतात त्यास पूर्ण म्हणतात. तर विद्यार्थी मित्र हो, पूर्ण स्पर्धा या बाजाराचा अर्थ समजून घेतल्यानंतर आपण या बाजारामध्ये वस्तूची किंमत कशा प्रकारे निश्चित होते त्या पूर्ण स्पर्धेच्या बाजारातील किंमत निश्चितीच्या संदर्भात चर्चा करूया. तर विद्यार्थी मित्र हो, पूर्ण स्पर्धेमध्ये प्रामुख्याने वस्तूची किंमत ही मागणी व पुरवठा यांच्या आंतरक्रियेतून निश्चित होते. बघा, पूर्ण स्पर्धेच्या बाजारामध्ये वस्तूची किंमत कशा प्रकारे निश्चित होते किंवा ठरते, तरी बाजारामध्ये असलेली मागणी आणि पुरवठा, त्या वस्तूचा बाजारामध्ये असले जो काही पुरवठा आहे आणि मागणी आहे त्यांच्या आंतरक्रियेतून पूर्ण स्पर्धेच्या बाजारात वस्तूची किंमत निश्चित होते आणि या किमतीला समतोल किंमत असे म्हणतात. काय म्हणतात या किमतीला? समतोल किंवा संतुलित किंमत असे म्हणतात. इक्विलिब्रियम प्राइस असं आपण त्याला इंग्रजीमध्ये म्हणत असतो. तर विद्यार्थी मित्र हो, पूर्ण स्पर्धेच्या बाजारामध्ये वस्तूची किंमत कशा प्रकारे निश्चित होते या संदर्भात विविध अर्थतज्ञांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची मतमतांतरे असल्याचेही आपणास लक्षात येते. प्रामुख्याने असे असले तरी या ठिकाणी एक बाब लक्षात ठेवणं गरजेचं आहे की या बाजारामध्ये म्हणजेच पूर्ण स्पर्धेच्या बाजारामध्ये वस्तूची किंमत ही मागणी व पुरवठा या दोघांच्या आंतरक्रियेतून निश्चित होत असते. विद्यार्थी मित्र हो, वस्तूची किंमत निश्चित होत असताना अर्थशास्त्रज्ञाच्या मते पुरवठा महत्त्वाचा असतो. बघा, मी तुम्हाला यापूर्वीच सांगितलं की पूर्ण स्पर्धेच्या बाजारात वस्तूची किंमत कशी ठरते या संदर्भात विविध अर्थतज्ञांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची मतमतांतरे आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने रिकार्डो या अर्थतज्ञाच्या मते वस्तूची किंमत निश्चित होताना प्रामुख्याने पुरवठा महत्त्वाचा असतो अशा प्रकारचं एक मत रिकार्डो यांनी मांडलं. म्हणजे त्यांच्या मतानुसार किंमत निश्चितीमध्ये पुरवठ्याची भूमिका महत्त्वाची असते. परंतु विद्यार्थी मित्र हो, असे असले तरी या ठिकाणी वस्तूची किंमत केवळ पुरवठ्यावर ठरत नसते. या संदर्भात वेगळं मत जेहॉन्स या अर्थतज्ञाने मांडलं आणि त्यांच्या मते वस्तूची किंमत ठरत असताना मागणी हा घटक महत्त्वाचा असतो. तर बघा विद्यार्थी मित्र हो, रिकार्डो यांच्या मताच्या अगदी पूर्ण विरुद्ध असणारं मत जे तज्ञाचं आहे की त्यांच्या मतानुसार वस्तूची किंमत निश्चित होत असताना प्रामुख्याने वस्तूची मागणी ही अतिशय महत्त्वाची असते. आणि वस्तूची किंमत निश्चित होत असताना वेगवेगळ्या अर्थतज्ञांनी आणि मते परस्परांच्या विरुद्ध असल्याचे दिसून येते. रिकार्डोच्या पुरवठा हा घटक महत्त्वाचा असतो, या उलट जेहॉन्स यांच्या मते मात्र वस्तूची किंमत निश्चित होताना मागणी हा घटक महत्त्वाचा असतो. तर विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी नेमकं मग पूर्ण स्पर्धेच्या बाजारामध्ये वस्तूची किंमत कशी ठरते या संदर्भात अतिशय समर्पक अशा प्रकारचं विवेचन मात्र या ठिकाणी डॉक्टर अल्फ्रेड मार्शल या अर्थतज्ञाने केलं. बघा, पूर्ण स्पर्धेच्या बाजारामध्ये वस्तूची किंमत कशी ठरते या संदर्भातलं समर्पक आणि सर्वमान्य अशा प्रकारचं मत डॉक्टर अल्फ्रेड मार्शल या अर्थतज्ञाने व्यक्त केलं. त्यांच्या मते मागणी व पुरवठा हे दोनही घटक पूर्ण स्पर्धेच्या बाजारात वस्तूची किंमत ठरताना महत्त्वाचे असतात. बघा, यांनी या ठिकाणी समर्पक मत मांडलं म्हणत असताना केवळ मागणीला प्राधान्य दिलं नाही किंवा केवळ पुरवठ्याला देखील प्राधान्य दिलं नाही, तर वस्तूच्या किंमत निश्चितीमध्ये मागणी व पुरवठा या दोनही घटकांचं महत्त्व तेवढंच असतं. अशा प्रकारचं एकंदरीत समर्पक अशा पद्धतीचं मत डॉक्टर अल्फ्रेड मार्शल यांनी या संदर्भात मांडलेलं आहे. विद्यार्थी मित्र हो, डॉक्टर अल्फ्रेड मार्शल यांनी पूर्ण स्पर्धेच्या बाजारामध्ये वस्तूची किंमत कशी ठरते हे सांगत असताना या ठिकाणी मागणी व पुरवठा यांना कात्रीची उपमा दिलेली आहे. म्हणजे ज्याप्रमाणे एखाद्या कात्रीच्या सहाय्याने आपण कापड कापत असतो, अगदी पद्धतीने पूर्ण स्पर्धेच्या बाजारामध्ये वस्तूची किंमत ठरत असताना त्या कात्रीच्या दोन पात्याप्रमाणे मागणी व पुरवठा हे दोन घटक अतिशय महत्त्वाचे आहे. ज्याप्रमाणे आपण कात्रीच्या केवळ एका पात्याच्या सहाय्याने कापड कापू शकत नाही, अगदी तशाच पद्धतीने या ठिकाणी मागणी देखील केवळ या ठिकाणी केवळ मागणी किंवा केवळ पुरवठा हे किंमत निश्चित करू शकत नाही. म्हणजे याचा अर्थ कात्रीच्या पाते पात्याप्रमाणे जसे दोनही पाते एकाच वेळी असले तेव्हा या ठिकाणी आपण कापड कापू शकतो, अगदी तशाच पद्धतीने पूर्ण स्पर्धेच्या बाजारामध्ये देखील वस्तूची किंमत ठरत असताना मागणी व पुरवठा हे दोनही घटक, हे दोनही पाते अतिशय महत्त्वाचे आहे. त्यांच्याशिवाय वस्तूची किंमत निश्चित होऊ शकत नाही. ही बाब लक्षात घेऊन मार्शल यांनी या ठिकाणी पूर्ण स्पर्धेच्या किंमत निश्चितीच्या संदर्भात विवेचन करत असताना कापणाऱ्या कात्रीशी या ठिकाणी पूर्ण स्पर्धेच्या किंमत निश्चितीची तुलना केलेली आहे. या ठिकाणी असं करत असताना त्यांनी मागणी व पुरवठा यांना दोन वेगवेगळे पाते आहेत जे एकाच कात्रीचे आहेत अशा प्रकारचा संबोध घेऊन या ठिकाणी किंमत निश्चिती होत असताना मागणी व पुरवठा रूपी दोनही पाते तेवढेच महत्त्वाचे आहेत अशा प्रकारचं एक विवेचन डॉक्टर अल्फ्रेड मार्शल यांनी केलं. आणि म्हणून रिकार्डो यांच्या मतापेक्षा, एवढंच नव्हे तर जेव्हान्स यांच्या मतापेक्षा डॉक्टर अल्फ्रेड मार्शल यांनी केलेलं विश्लेषण मात्र या दृष्टीने आपणास अधिक सरस वाटते. त्यांनी पूर्ण स्पर्धेतील किंमत निश्चितीच्या संदर्भात विवेचन मागणी व पुरवठा या दोघांना कात्रीच्या दोन स्वतंत्र पात्यांप्रमाणे समजून त्याची तुलना या ठिकाणी कापड कापणाऱ्या कात्रीशी केली. म्हणजे कात्रीचे दोन पाते जसे कापड कापण्यासाठी महत्त्वाचे आहेत, अगदी तशाच पद्धतीने पूर्ण स्पर्धेच्या बाजारात वस्तूची किंमत ठरण्यासाठी मागणी व पुरवठा दोन्हीही महत्त्वाचे आहेत अशा प्रकारचं एकंदरीत मत डॉक्टर अल्फ्रेड मार्शल यांनी या संदर्भात व्यक्त केलं. तर विद्यार्थी मित्र हो, मग या पूर्ण स्पर्धेच्या बाजारात वस्तूची किंमत कशी ठरते याचं विवेचन आपण कोष्टकाच्या सहाय्याने करणार आहोत. आणि म्हणून या ठिकाणी आपण एक कोष्टक घेतलेले आहे. या कोष्टकामध्ये पहिल्या स्तंभात वस्तूची किंमत अर्थात या ठिकाणी आपण सफरचंदची किंमत प्रति किलोग्रॅम रुपयामध्ये, दुसऱ्या स्तंभात सफरचंदची मागणी, तिसऱ्या स्तंभामध्ये पुरवठा, दोनही किलोमध्ये मोजलेले आहेत आणि शेवटचा स्तंभ जो मागणी आणि पुरवठा यांच्यातील परस्पर संबंध व्यक्त करतो. विद्यार्थी मित्र हो, तर या कोष्टकाच्या आधारे पूर्ण स्पर्धेच्या बाजारामध्ये वस्तूची किंमत कशी ठरते या अनुषंगाने आपण विवेचन करू. विद्यार्थी मित्र हो, तर या ठिकाणी पूर्ण स्पर्धेच्या बाजारामध्ये वस्तूची किंमत कशा प्रकारे निश्चित होते हे पाहत असताना समजा सुरुवातीला वस्तूची किंमत शंभर रुपये प्रति किलोग्रॅम अशी आहे. बघा, वस्तूची किंमत अर्थात सफरचंदची किंमत शंभर रुपये प्रति किलोग्रॅम अशी आहे. या किमतीला बाजारामध्ये प्रामुख्याने असलेली मागणी जेव्हा आपण पाहतो तर ती आहे पाच हजार किलोग्रॅम. बघा, मागणी किती आहे? पाच हजार किलो. आणि या ठिकाणी या किमतीला असलेला पुरवठा मात्र केवळ एक हजार आहे. म्हणजे शंभर रुपये किंमत जेव्हा बाजारामध्ये असते तेव्हा मागणी आहे पाच हजार किलोची, परंतु पुरवठा मात्र एक हजार किलोचा आहे. म्हणजे या ठिकाणी जर आपण बारकाईने बघितलं तर पुरवठ्याच्या तुलनेत मागणी आपणाला अधिक असल्याचे दिसून येते. बघा, पुरवठा केवळ एक हजार किलोचा तर मागणी मात्र पाच हजार किलोची, जेव्हा वस्तूची किंमत शंभर रुपये प्रति किलो. म्हणजे या ठिकाणी अतिरिक्त मागणी असल्याचे लक्षात येते. काय या ठिकाणी काय आहे तर अतिरिक्त मागणी आहे असंही आपल्याला म्हणता येईल, कारण मागणी पाच हजार किलोची आहे, पुरवठा केवळ एक हजार किलोचा आहे, म्हणून पुरवठ्यापेक्षा मागणी जास्त आहे. अशा प्रकारची ही अतिरिक्त मागणीची स्थिती आहे. म्हणून या ठिकाणी मागणी जास्त आहे, पुरवठा तुलनेने कमी आहे आणि त्यामुळे किंमत वाढते. आणि या वाढलेल्या किमतीला मात्र आता पुरवठ्याचा आणि मागणीचा नियम आपल्याला माहीत आहे की किंमत वाढली असता मागणीच्या नियमानुसार वाढलेल्या किमतीला मागणी कमी होते, तर पुरवठाच्या नियमानुसार किंमत वाढल्यास पुरवठा वाढवला जातो. आणि म्हणून समजा दोनशे रुपये प्रति किलोग्रॅम किंमत आहे असं आपण समजू. या किमतीला मागणीच्या नियमानुसार मागणी आता पाच हजारावरून चार चार हजार किलो झालेली आहे आणि दोनशे रुपये किमतीला मात्र या ठिकाणी पुरवठा आता पुरवठ्याच्या नियमानुसार वाढून दोन हजार किलोग्रॅम झालेला आहे. असं असलं तरी देखील विद्यार्थी मित्र हो, या किमतीला अर्थात दोन हजार दोनशे रुपये प्रति किलोग्रॅम या किमतीला असलेला पुरवठा या ठिकाणी दोन हजार किलोचा, मागणी मात्र चार हजार किलोची, आणि त्यामुळे याही ठिकाणी आपण बारकाईने बघितलं तर पुरवठ्यापेक्षा मागणी जास्त आहे, म्हणून ही सुद्धा अतिरिक्त मागणीची स्थिती आपणाला म्हणता येईल. आणि त्यामुळे या ठिकाणी मागणी तुलनेने जास्त आहे, पुरवठा मात्र कमी आहे आणि म्हणून अशा वेळी विक्रेते वस्तूंची किंमत वाढवतात आणि म्हणून किंमत वाढून समजा तीनशे रुपये प्रति किलोग्रॅम झाली. आता या ठिकाणी किंमत वाढलेली आहे, तीनशे रुपये प्रति किलोग्रॅम किंमत झाली असता मात्र आता या ठिकाणी मागणी किंमत वाढल्यामुळे पूर्वीपेक्षा कमी होऊन तीन हजार किलोची आहे. आता या ठिकाणी मागणी तीन हजार किलोची आहे. पुरवठ्याचा विचार करत असताना मात्र आता किंमत वाढल्यामुळे पुरवठा देखील वाढणार आहे आणि तो आता तीन हजार किलोचा झालेला आहे. विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी आपण थोडं बारकाईने लक्षात घेतलं तर आपणाला कळेल की तीनशे रुपये किमतीला बाजारात मागणी तीन हजार किलोची, पुरवठा देखील तीन हजार किलोचा, म्हणजे ही अशी स्थिती आहे की ज्या स्थितीमध्ये बाजारामध्ये मागणी आणि पुरवठा परस्परांच्या बरोबर आहे. बघा, या ठिकाणी बाजारात मागणी व पुरवठा परस्परांच्या बरोबर आहे, म्हणजे या ठिकाणी मागणी आणि पुरवठा यांच्यामध्ये समतोल असल्याचे दिसून येते. आणि अशा प्रकारे ज्या किमतीला, काय पुन्हा पुन्हा लक्षात घ्या, ज्या किमतीला बाजारात मागणी व बाजारातील पुरवठा समान होतो, ज्या किमतीला बाजारातील मागणी व पुरवठा समान होतो ती किंमत पूर्ण स्पर्धेच्या बाजारात निश्चित होते. आणि या प्रसंगी बाजारामध्ये जेवढा पुरवठा आहे अगदी तेवढीच मागणी असते, म्हणून मागणी व पुरवठा यांच्यामध्ये समतोल प्रस्थापित होतो. आणि ज्या किमतीला हा समतोल प्रस्थापित होतो त्या किमतीला पूर्ण स्पर्धेतील समतोल किंवा संतुलित किंमत असे म्हणतात. इंग्रजीमध्ये आपण त्याला इक्विलिब्रियम प्राइस असं म्हणतो. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्र हो, पूर्ण स्पर्धेच्या बाजारात वस्तूची किंमत मागणी व पुरवठा यांच्या आंतरक्रियेतून किंवा निश्चित होते. आणि प्रामुख्याने ज्या किमतीला बाजार मागणी व बाजार पुरवठा परस्परांच्या बरोबर असतो. बघा, या ठिकाणी बाजार मागणी तीन हजार किलो, बाजार पुरवठा देखील तीन हजार किलो. तर अशा प्रकारे जेव्हा बाजार मागणी व बाजार पुरवठा समान असतो ती म्हणजे समतोल किंमत या ठिकाणी तीनशे रुपये आहे. आणि अशा प्रकारे ही किंमत बाजार मागणी व बाजार पुरवठा यांच्या समतोलातून किंवा आंतरक्रियेतून निश्चित झाली आहे. आता आपण या पुढचा थोडा विचार करू. समजा किंमत चारशे रुपये प्रति किलोग्रॅम झाली. आता या किमतीला काय परिस्थिती, तर या ठिकाणी चारशे रुपये किमतीला मागणी मात्र नियमानुसार कमी होऊन दोन हजार किलो झालेली आहे. कारण मागणीच्या नियमानुसार किंमत वाढली असता मागणी कमी होते आणि म्हणून चारशे रुपये प्रति किलोग्रॅम किंमत असताना मागणी कमी होऊन दोन हजार किलोग्रॅम झाली. पुरवठ्याच्या नियमानुसार किंमत तीनशेवरून चारशे वाढणार आहे आणि पुरवठा आता चार हजार किलोचा आहे. आता या किमतीला मागणी व पुरवठा यांचं जर आपण थोडी परस्परांशी तुलना केली तर आपल्या लक्षात येईल विद्यार्थी मित्र हो की या ठिकाणी चारशे रुपये किमतीला बाजारामध्ये असलेल्या मागणीपेक्षा बाजारातील पुरवठा जास्त आहे. याला आपण अतिरिक्त पुरवठ्याची स्थिती असं देखील म्हणू शकतो. बघा, चारशे रुपये किंमत असताना बाजार मागणी दोन हजार किलो, पुरवठा मात्र चार हजार किलो, म्हणजे मागणीच्या तुलनेत पुरवठा अधिक आहे, अतिरिक्त पुरवठ्याची स्थिती असं देखील आपण याला म्हणू शकतो. तर अशा प्रकारे जेव्हा तेव्हा मात्र या ठिकाणी मागणी कमी होईल आणि पुन्हा विक्रेत्यांना आपली किंमत चारशेवरून तीनशेवर आणावी लागेल, जी पुन्हा समतोल किमतीला पूर्ण स्पर्धेत वस्तूची किंमत निश्चित होईल. एवढंच नव्हे, अधिक किंमत वाढवली तर या ठिकाणी अशाच प्रकारची परिस्थिती उद्भवणार आहे. जसे की पाचशे रुपये किमतीला बाजारामध्ये असणारी मागणी केवळ एक हजार किलो आणि पुरवठा मात्र या ठिकाणी पाच हजार किलो असल्याचे दिसून येते. म्हणजेच अशा प्रकारे या ठिकाणी जर किंमत वाढीचा प्रयत्न केला गेला तर त्या ठिकाणी मागणी कमी होईल आणि पुरवठा तुलनेने अधिक होईल, अतिरिक्त पुरवठ्याची स्थिती उद्भवेल आणि पुन्हा विक्रेत्यांना करून तीनशे रुपयापर्यंत कमी करावी लागेल. जेव्हा मागणी वाढून तीन हजाराची होईल, पुरवठा देखील तीन हजाराचा होईल, दोघांमध्ये समतोल प्रस्थापित होईल आणि ही किंमत मागणी व पुरवठ्याच्या समतोलातून प्रस्थापित होईल, ज्या किमतीला बाजारात अतिरिक्त मागणीही असणार नाही, अतिरिक्त पुरवठा देखील असणार नाही, अत्यंत संतुलित अशा प्रकारची ही किंमत असेल, जेथे जेवढ्या वस्तूंची मागणी आहे तेवढ्याच वस्तूंचा पुरवठा देखील या ठिकाणी असल्याची लक्षात येईल. म्हणजेच अशा प्रकारे पूर्ण स्पर्धेच्या बाजारात प्रस्थापित झालेली किंमत ही बाजार मागणी व बाजार पुरवठा यांच्या आंतरक्रियेतून किंवा समतोलातून निश्चित होते आणि ही किंमत वाढण्याचा किंवा घटण्याचा प्रसंग येत नाही किंवा तसा प्रयत्न केला तरी पुन्हा किंमत त्याच पातळीवर येते जेथे मागणी व पुरवठा समान होतो. अशा प्रकारे पूर्ण स्पर्धेच्या बाजारामध्ये वस्तूची किंमत ही बाजार मागणी व बाजार पुरवठा यांच्या समतोलातून निश्चित होते. विद्यार्थी मित्र हो, हे आपण या ठिकाणी आकृतीच्या आधारे देखील स्पष्ट करूया. तर आकृतीच्या आधारे स्पष्ट करत असताना या ठिकाणी आपण आकृतीमध्ये वाय अक्षावर वस्तूची किंमत दर्शविलेली आहे, तर यक्स अक्ष ज्याला क्ष अक्ष असं आपण मराठीत म्हणतो त्यावर मागणी व पुरवठा किलोग्रॅममध्ये दर्शवलेला आहे, तर य अक्षावर वस्तूची किंमत दर्शवलेली आहे. विद्यार्थी मित्र हो, लक्ष द्या, या ठिकाणी शंभर रुपये, दोनशे रुपये, तीनशे रुपये, चारशे रुपये आणि पाचशे रुपये प्रति किलो किंमत वाय अक्षावर दर्शवलेली आहे आणि या वेगवेगळ्या किमतीला असणारा पुरवठा व मागणी क्ष अक्षावर जसे की एक हजार, दोन हजार किलो, तीन हजार किलो, चार हजार किलो आणि पाच हजार किलो याप्रमाणे दर्शवली आहे. प प हा बाजार पुरवठा वक्र आहे आणि म म हा बाजार मागणीचा वक्र आहे. विद्यार्थी मित्र हो, बघा, शंभर रुपये किंमत असताना पुरवठा केवळ एक हजार किलो आणि या किमतीला मागणी मात्र पाच हजार किलो. बघा, त्यामुळे या ठिकाणी शंभर आणि दोनशे रुपये किंमत असताना मागणी काय आहे तर मागणी जास्त आहे आणि पुरवठा मात्र तुलनेने कमी आहे, म्हणून ही अतिरिक्त मागणीची स्थिती असं देखील आपण या ठिकाणी म्हणू शकतो. या उलट चारशे रुपये आणि पाचशे रुपये किमतीचा विचार करूया.
या किमतीला असणारी मागणी मात्र अतिशय कमी आहे. बघा, चारशे रुपये किमतीला मागणी दोन हजार किलो, चारशे रुपये किमतीला पुरव पाचशे रुपये किमतीला मागणी केवळ एक हजार किलो, पण पुरवठा मात्र तुलनेने जास्त आहे. चारशे आणि पाचशे रुपये किमतीला असलेला पुरवठा तुलनेने जास्त आहे, म्हणून हा झाला अतिरिक्त पुरवठ्याची स्थिती. ही कोणती स्थिती? अतिरिक्त पुरवठ्याची स्थिती. मात्र तीन तीनशे रुपये किंमत या किमतीचा जर आपण विचार केला तर या किमतीला मागणी देखील तीन हजार, कारण स हा जो बिंदू आहे जो आणि किंमत तीनशे रुपये आहे आणि मागणी तीन हजार किलोची आहे, कारण तो मम या मागणी वक्रावर आहे. आणि अगदी तशाच पद्धतीने स हा बिंदू प प या पुरवठा वक्रावर देखील आहे, कारण पुरवठा वक्रावर असल्यामुळे हा बिंदू असा दर्शविले दर्शवतो आहे की या ठिकाणी किंमत तीनशे रुपये आणि पुरवठा तीन हजार किलोचा आहे. अर्थात स बिंदूच्या ठिकाणी या स बिंदूच्या ठिकाणी मागणी वक्र व पुरवठा वक्र परस्पर. बघा, मम हा मागणी वक्र व प प हा पुरवठा वक्र दोनही परस्परांना छेद देतात. या ठिकाणी मागणी व पुरवठा अगदी परस्परांच्या बरोबर आहे, म्हणजे या ठिकाणी मागणी व पुरवठा परस्परांच्या बरोबर आहे असंही आपणाला म्हणता येईल. बघा विद्यार्थी मित्रो, जेव्हा वस्तूची किंमत तीनशे रुपये आहे प्रति किलोग्रॅम तेव्हा देखील तीन हजार, कारण या बिंदूला स या बिंदूच्या ठिकाणी मम हा मागणी वक्र जो डावीकडून उजवीकडे खाली येणार आहे, पुरवठा वक्र जो डावीकडून उजवीकडे खालून वर जाणार आहे, हे दोनही वक्र म्हणजे पुरवठा वक्र व मागणी वक्र परस्परांना छेद देतात. म्हणजे त्या ठिकाणी मागणी ही अगदी म्हणजे या किमतीला तीनशे रुपये या किमतीला बाजारात असणारी मागणी ही बाजारात असणाऱ्या पुरवठ्याबरोबर आहे आणि त्यामुळे स बिंदूला मागणी वक्र व पुरवठा वक्र परस्परांना छेदतात, म्हणून स हा समतोलाचा बिंदू आहे असंही आपल्याला म्हणता येईल. आणि या या बिंदूला असणारी किंमत तीनशे रुपये आहे, जिला आपण समतोल किंमत किंवा संतुलित किंमत असं म्हणतो, जिला इंग्रजीमध्ये इक्विलिब्रियम प्राइस असं म्हणतात. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी स बिंदूला जी तीनशे रुपये ही किंमत निश्चित झाली तिला आपण समतोल किंमत म्हणूया, कारण या किमतीला बाजारामध्ये अतिरिक्त मागणी देखील नाही, अतिरिक्त पुरवठा देखील नाही, मागणी आणि पुरवठा अगदी परस्परांच्या बरोबर आहे, म्हणून मम बरोबर प प हे या किमतीला आपणाला दिसते, म्हणजेच याचा अर्थ असा मागणी बरोबर पुरवठा आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्र हो, पूर्ण स्पर्धेच्या बाजारामध्ये वस्तूची किंमत ही प्रामुख्याने वस्तूची मागणी व वस्तूचा पुरवठा या दोघांच्या समतोलातून किंवा आंतरक्रियेतून निश्चित होते, कारण तीनशे रुपये ही एकमात्र किंमत अशी आहे ज्या किमतीला मागणी ही पुरवठ्याबरोबर आहे. आणि म्हणून अशा प्रकारे पूर्ण स्पर्धेच्या बाजारात वस्तूची किंमत ही बाजार मागणी व बाजार पुरवठा यांच्या आंतरक्रियेतून किंवा यांच्या समतोलातून निश्चित होते असंही आपणाला म्हणता येईल. तर विद्यार्थी मित्र हो, स हा बिंदू आहे ज्याला समतोलाचा बिंदू म्हणूया, ज्या किमतीला मागणी आणि पुरवठा दोनही परस्परांच्या बरोबर आहे. म्हणून तीनशे रुपये ही बाजारातील समतोल किंमत आहे आणि ही समतोल किंमत मागणी व पुरवठा, वस्तूची मागणी व पुरवठा यांच्या समतोलातून किंवा आंतरक्रियेतून ठरलेली आहे. अशा प्रकारे पूर्ण स्पर्धेच्या बाजारातील वस्तूची किंमत निश्चिती आकृतीच्या आधारे देखील आपणास स्पष्ट करता येते. तर विद्यार्थी मित्र हो, या पूर्ण स्पर्धेच्या बाजारात वस्तूची किंमत कशा प्रकारे निश्चित होते या संदर्भातील अतिशय सविस्तर अशा प्रकारचं विवेचन आजच्या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून आपण केलेलं आहे आणि त्यावरून मला विश्वास आहे की निश्चितपणे आपणा सर्वांना समजलं असेल की पूर्ण स्पर्धेच्या बाजारात वस्तूची किंमत कशा प्रकारे. अशा प्रकारे एकंदरीत पूर्ण स्पर्धेच्या बाजारातील किंमत निश्चितीचं विवेचन झाल्यानंतर या ठिकाणी आपण आपल्या व्हिडिओ लेक्चरला पूर्णविराम देऊया. धन्यवाद.